अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, देशामध्ये निपक्षपातीपणे निवडणुका घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग काम करतो. आता मग हा केंद्रीय निवडणूक आयोग कधी निर्माण झाला मित्रांनो? तर एकोणीसशे पन्नास मध्ये हा केंद्रीय निवडणूक आयोग निर्माण झाला. आता संविधानाच्या कुठल्या कलमामध्ये हे निवडणूक आयोग आहे? तर तीनशे चोवीस कलमामध्ये निवडणूक आयोग आहे. आता मग सुरुवातीला हा केंद्रीय निवडणूक आयोग एक सदस्य निवडणूक आयोग होता, म्हणजे एकच मुख्य आयुक्त होता. आता मग काय झालं नंतरच्या काळामध्ये? तर एकसष्टवी घटना दुरुस्ती झाली. कधी? तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या अंमलबजावणी आणि बहुसदस्य निवडणूक आयोग निर्माण झाला, कारण मतदानाचं वय एकवीस वरून अठरा आणलं, कामाचा व्याप वाढला. आणि मग सध्या केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये रचना कशी आहे? तर एक मुख्य आयुक्त असतात आणि दोन सदस्य असतात. आता मग पहिल्या निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन होते. आणि सध्या कोण आहे? तर सव्वीसवे ज्ञानेश कुमार, ज्यांची निवड एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली आहे. आणि या निवडणूक आयोगामध्ये दोन सदस्य आहेत. कोण? तर एक आहेत एस एस संधू आणि विवेक जोशी, म्हणजे बहुसदस्य निवडणूक आयोग आहे. आता मग इथं अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, की हा जो देशातला निवडणूक आयोग आहे कुठल्या निवडणुका घेतो? तर मित्रांनो, देशामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक असेल, प्रेसिडेंट, तर हा निवडणूक आयोग घेतो. त्याच्यानंतर व्हाईस प्रेसिडेंट म्हणजे उपराष्ट्रपतीची निवडणूक असेल तर हा केंद्रीय निवडणूक आयोग घेतो. त्याच्यानंतर भारताची संसद. आता या संसदेमध्ये दोन सभागृह कोणते मित्रांनो? तर बघा, एक आहे लोकसभा आणि दुसरी आहे राज्यसभा. म्हणजे या दोन्ही सभागृहाची निवडणूक कोण घेत आहे? तर केंद्रीय निवडणूक आयोग घेत आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, की राज्याचं जे विधिमंडळ आहे, राज्य विधिमंडळ, तर या राज्य विधिमंडळामध्ये दोन सभागृह आहेत. एक आहे विधानसभा आणि दुसरं आहे विधान परिषद. तर या सुद्धा निवडणुका कोण घेत आहे? तर केंद्रीय निवडणूक आयोग घेत आहे. आणि मग चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका कशा होतील, एखाद्या पक्षाला राष्ट्रीय किंवा राज्य पक्षाचा दर्जा देणं, चिन्हाचं वाटप करणं, तर हे सगळे निर्णय हा केंद्रीय निवडणूक आयोग घेत असतो. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.